हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी सुद्धा मजेत आहे. सर्वप्रथम सगळ्यांना श्री गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज शनिवार आहे आणि आपल्या किमूचं मुडदूस काढायचं आहे. लास्ट टाईम मी जी मुडदूसची व्हिडिओ टाकलेली त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी क्वेश्चन विचारलेले की कसं काढलं मुडदूस, कसं समजतं मुडदूस झालं आहे म्हणून लहान मुलांना, त्याचे लक्षणं वगैरे विचारलेले. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॉपर दाखवणार आहे काय काय साहित्य लागतं, कसं काढलं, सगळं तुम्हाला प्रॉपर दाखवणार आहे. आणि लहान मुलांना मुडदूस कसा झाला आहे हे कसं समजतं म्हणजे ते खात वगैरे नाही अजिबात, किमूसुद्धा अजिबात खात नाही आणि अंगाने नुसती बारीक झाले, हलकंसं पोट फुगल्यासारखं पण वाटतं आणि चिडचिड खूप जास्त करतात लहान मुलं, नुसते चिडचिड करतात, रडतात. तर मग आपण एकदा मुडदूस काढून ट्राय करायला काय जातं आहे जर आपल्या पोराला बरं वाटत असेल त्याच्यामुळे. तर आम्ही पण म्हणलं की बघूया आता काढून एकदा मुडदूस. तर 2 वेळा झाला आहे काढून तिचा, थोडासा आम्हाला फरक जाणवतो आहे. आज तिसरा शनिवार आहे, लास्ट शनिवार आहे. तर आणि तुम्हाला त्याच्याबद्दल प्रॉपर डिटेल हवी होती, काय कसं काढलं, काय काय साहित्य, तर मी आज ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला आपण बघूया.
एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. ही विड्याची पानं, म्हणजे यांना खायची पानंसुद्धा बोलतात. 7-8 विड्याची पानं घेतलेत, धुवून घेतलेत. ही खायची कात, त्याचे बारीक बारीक छोटे तुकडे घेतले. मार्केटमध्ये असेच तुकडे भेटतात, 3-4 रुपयाला एक तुकडा भेटतो, असे 2-3 तुकडे घ्यायचे. आणि ही गुंजोलीची पानं आहेत, गावी रस्त्यावर मिळतात किंवा इकडे पण गार्डनमध्ये आपल्याला दिसून येतात. ज्यांना नाही का बारीक बारीक लाल ऑरेंज कलरचे फुलं असतात आणि मिऱ्यासारखे छोटे छोटे दाणे असतात. एका टोपात गरम पाणी करते, एक बादली भरून आपल्याला गरम पाणी लागतं, कारण जेव्हा ते औषध चोळलं जातं अंगावरती तेव्हा लहान मुलाला थंडी नाही वाजली पाहिजे, म्हणून गरम पाण्याने धुतलं जातं. तोपर्यंत ही कात खलबत्त्याने टेचून घेते, कारण डायरेक्ट मिक्सरला लावली तर ती पटकन होत नाही, खूप कडक असते ना ती. कात टेचून झाल्यावर हे सगळं आपण मिक्सरला लावायचं. लास्ट व्हिडिओमध्ये मला काही जणांच्या कमेंट आलेल्या की पाठीवरती ऑइल लावतात, मग त्याच्यामुळे लहान बालाचे हेअर्स गोळा होतात आणि ते आपल्याला किडे वाटतात म्हणून. तर असं काही नाही, याच्यामध्ये अजिबात ऑइल घेत नाही आहे, काहीच नाही. आपण फक्त जो आपल्याला त्यांनी साहित्य दिलं आहे त्याचंच मिश्रण करून तेच पाठीला लावणार आहे. नेहमी मिक्सर लावला की किमूला खूप मज्जा येते, ती येऊन मिक्सरच्या बाजूला बसते आणि जेव्हा आपण मिक्सर चालू करतो त्याचा आवाज येतो, तिला तो खूप आवडतो.
पाणी गरम झालेलं आहे. आजी पण खाली आल्यात. चला आता आपण पाणी बादलीमध्ये घेऊन खाली जाऊयात.
बघ बघ, चटका बघ. भाजन की लय गरम आहे.
भाजू दे तिला, दे भाजायला तिला.
करू
नाही करा अजून करा.
लय कडक आहे.
एवढा
पप्पा, अजून पाणी लागल.
नानू.
हे घेतले ना. माझ्याच कपड्यावरती तिची ती लंबू बिचारी आहे ना गोर, तिचं मोठं पोरग आहे आता, 15 झाली ती. ती पोर असं होतं.
आणि झालं तरी असं होतं.
नाही असं मग आधी घर लहानपणी घर. आणि ती काय म्हणाली, म्हणजे आजूबाजूला तुम्ही होतच ना काय नाही काय. एक शनिवार काढला आणि दुसऱ्या शनिवारच्या वक्ताला हे असं झाडू मारण्यानं पाण्यानं तिचं माझं भांडण झालं. तर तिची नातं बोलव म्हणून मला कळलं की आता हे हे घालत होती म्हणल्यावर म्हणलं काय झालं, म्हणजे अहो तुमच्याकडे.